नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मीचे व्रत करताना कोणते नियम पाळायचे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत मार्गशीर्ष महिन्यात येत असते. तर हे व्रत आपण समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करत असतो. तर हे महालक्ष्मीचे व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करायचा आहे. व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे तुम्ही आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन सुद्धा करू शकता. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक केळ किंवा या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. या व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत अतिशय फलदायी आहे असे म्हटले आहे. त्यामुळे पती आणि पत्नी दोघेही मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करू शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार या गुरुवारांमध्ये धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवार फक्त पूजा आणि आरती करावी. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणामुळे ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. हे व्रत, पूजा व महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावेत. ही कथा वाचताना मन एकाग्र व शांतचित्ताने हे महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करताना कोणते नियम पाळावेत याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.